या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची राजकीय सांस्कृतिक परिस्थिती अशी झालेली महाराष्ट्र, तरुणांना काम नाहीये, शेतकऱ्यांना शेतीमध्ये पिकवण्यासाठी जे फर्टिलायझर लागतात किंवा धान्य लागतं ते नाहीये. त्याच्यासाठी एका माऊलीला तिच्या नवऱ्याला गो गोफन करून ते शेत नांगरावं लागलं आणि इतर इतर इतक्या साऱ्या धार्मिक तिढा निर्माण करून ठेवलेला आहे. आज मुसलमान हिंदू बरोबर भांडताय, मराठा ओबीसी बरोबर भांडताय, मागासवर्गीय आदिवासींशी भांडताय. तर खूप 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 प्रश्न आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खूप सारे तरुण महाराष्ट्रभरातून ह्या परिस्थितीवर भांडताय, ह्या सरकारशी भांडताय की तुम्ही जे खरे खरे प्रश्न आहे ते सोडून देता आणि फालतू विषय घेऊन जनतेला वेड्यात काढतात. आपल्या वसई विरारला नानासाहेब कोळेकर आहे, नाशिकचे jitendrabhave आहेत, ज्यांनी करोना काळामध्ये वॉकहार्ट हॉस्पिटलमध्ये कपडे काढून पूर्ण नग्न होऊन आंदोलन केलं होतं आणि कालांतराने ते वॉकहार्ट हॉस्पिटल बंद झालं होतं. आणि असे आंदोलन करणारे कित्येक लोक आहेत. मला माफ करा, मी आउट ऑफ कॉन्टेस्ट झालेलो आहे, मी बऱ्याच गोष्टी विसरलोय, कारण एक तासाच्या प्रयत्नानंतर शेवटी हा रेकॉर्डिंग चालू झालेला आहे, त्यामुळे मला जे सुचते मी तेच बोलतोय. तर गेल्या सात आठ दिवसापासून महाराष्ट्रभरात एक यवतमाळचा, आपल्या vidharbaतला एक तरुण, त्याचं नाव आहे rohanramteke, हा अतिशय प्रसिद्ध झालेला आहे. पर प्रॉब्लेम काय आहे या प्रसिद्धीचा, तर सोशल मीडियावर लोकांना म्हणायला काय लागतं हो, रोहन आगे बढो हम तुम्हारे साथ है, रोहन लढत राहा, यो कर त्यो कर. पण ही लोक प्रत्यक्षात जेव्हा रो रोहनला पोलीस उचलून घेऊन जातात किंवा प्रत्यक्षात रोहन जेव्हा त्या jilhadhikari कार्यालयाच्या इथं लढत असतो, झगडत असतो, तेव्हा प्रत्यक्षात या रोहन बरोबर एकही माणूस तुम्हाला दिसणार नाही. हो, व्हर्च्युअल जगामध्ये, जे व्हर्च्युअल जग आहे सोशल मीडियाचं, त्याच्यामध्ये इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, युट्यूब असो, इथं या व्हर्च्युअल जगामध्ये साथ देणारे भरपूर आहे, पण ऍक्च्युअल जगामध्ये असे लोक नेहमी एकटेच सापडतात. तसाच एक प्रसंग आपल्या रोहन बरोबर झालेला आहे. त्याचा जो शेवटचा व्हिडिओ मला वाटतं भाग अकरा त्यांनी प्रसारित केला, त्याला पोलीस उचलून घेऊन जात आहे. नंतर मी रोहनला फोन करून विचारलं, बाबा काय रे बाबा काय झालं नक्की? तर रोहनने मला सांगितलं काही नाही, फक्त घेऊन गेले आणि सोडून दिलं, पण ते त्याच्यावर वॉच ठेवताय, कंटिन्युअस वॉच ठेवताय. तर आपण आज रोहनशी थोड्याशा गप्पा मारू, त्याला विचारू नक्की तुझा प्रॉब्लेम काय आहे, तू का त्या जिल्हाधिकाऱ्याच्या मागे लागलेला आहे, तर त्याला विचारूया आपण आणि त्याच्याकडनं समजून समजून घेऊ. रोहन, तुझं खूप खूप स्वागत.
धन्यवाद सर.
रोहन, आम्हाला जाणायला आवडेल नक्की प्रॉब्लेम काय आहे? तू का त्या jilhadhikari कार्यालयामध्ये जातोय आणि तुझे दहा एक व्हिडिओ त्या संदर्भात पोस्ट झालेले आहे. तू किती दिवसापासून jilhadhikari साहेबांच्या संपर्कात आहे आणि तुझं ते काय काम करत नाही नेमकं?
मी दोन वर्ष ड्युटी केली महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामध्ये. तर जवळपास मी कितीतरी तक्रारी आजपर्यंत खालच्या लेवलपासून तर पंतप्रधान मोदी साहेबापर्यंत तरी केल्या, तरीसुद्धा मला योग्य न्याय मिळाला नाही. मी कोर्टातसुद्धा गेलो, लेबर कोर्टातसुद्धा गेलो, तिथे मला न्याय मिळाला नाही. आणि तिथे जे ड्युटी करत होतो तर ड्युटीवर कसं होतं, तोंडी स्वरूपात मला घेण्यात आलं होतं. तिथे जॉईनिंग लेटर वगैरे असं काही दिलं नाही. हा प्रकार तिथे होता.
तू ही नोकरी लागावी म्हणून काही पैसे दिले होते का कोणाला?
नाही, काहीच पैसे दिले नव्हते.
मग असं तोंडी स्वरूपात कसं नोकरी लावून घेतलं तुला?
त्यांचा प्रकारच तसा आहे सर, सगळ्यांनाच तसं केलं आहे. दीडशे ते दोनशे लोक आहेत, त्यांना पण तोंडी स्वरूपातच घेतलं आहे तिथे.
अच्छा, आणि तुझी पोस्ट काय होती? आणि please continue, sorry to disturb you.
Me pump pump operator या पदावर कार्यरत होतो तिथे.
अच्छा, हा, प्लीज कंटिन्यू.
आणि कसं तिथे अर्धाच पेमेंट दिला जात होता. मिनिमम वेजेस ॲक्ट ॲक्टनुसार तो पूर्ण पेमेंट नाही दिला जात होता. आम्हाला ई एस आय नाही भेटत होतं, पी एफ नाही भेटत होता, बोनस नाही भेटत होता, किंवा साप्ताहिक सुट्टी पण अवेलेबल नव्हती तिथे, अशी सुट्टी पण नाही मिळत होती. या प्रकारचा गुलामगिरी आमच्याकडून करून घेतल्या जात होती, जेणेकरून कसं एक सर्वसामान्य माणसा माणसाकडून मजबुरीचा फायदा घेतला जात होता तिथे. हा प्रकार मला दिसला तर मी उपोषणाला बसलो. मग जनतेने सांगितलं हा हा प्रॉब्लेम तिथे आहे बा, तिथल्या कामगारांनी सांगितलं हा प्रॉब्लेम तिथे आहे बा. तर मी त्या संदर्भात मी उपोषणाला बसलो होतो. आठ दहा दिवस ते उपोषण चाललं. तिथे कुठलाही लोकप्रतिनिधी किंवा अधिकारी कर्मचारी भेटायला आला नाही. हा प्रकार आमच्यासोबत झाला. मग त्यानंतर ते उपोषण झालं, दहा दिवसानंतर माझा पेपर होता. मी पेपर द्यायला गेलो.
हे कधी, किती तारखेला, किती तारखे ते किती तारखेपर्यंत उपोषणाला बसला होता? तारीख?
जवळपास आता सर त्याला अंदाजे तीन वर्ष झाले त्या गोष्टीला.
अरे बापरे, एवढी जुनी केस आहे तुझी?
हां,
बापरे. हा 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 हा
तीन वर्ष झाले त्या गोष्टीला. तर मी फक्त पेपर द्यायला गेलो होतो. पेपर देऊन वर्धेवरून मी परत आलो तर उपोषण वगैरे सगळं हटवून टाकलं होतं त्यांनी तिथून, मी गेल्याच्या नंतर.
हा
तर हा प्रकार माझ्यासोबत झाला.
अच्छा.
आणि त्यानंतर मी आल्यानंतर मला ड्युटीवरून काढून टाकलं, त्यांनी पेमेंट देणं बंद केलं. तरी मी सुद्धा ड्युटीवर जातच राहिलो कंटिन्यू. तीन चार महिने ड्युटीवर गेलो. जे होणार ते पाहू म्हटलं. अखेर मी त्रस्त झालो. मग मला दुसरा जॉब शोधावा लागला यांच्यामुळे. हा प्रकार त्यांनी माझ्यासोबत केला का बा हा जर इथे राहिला तर हा परत काही ना काही करू शकते. त्यामुळे त्यांनी मला दुधातल्या माशीसारखं काढून फेकून दिलं होतं आणि तेव्हा मी झिरोमध्ये होतो. हा प्रकार माझ्यासोबत तिथे झाला आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे सर तिथे. जवळपास दोनशे दोनशे ते तीनशे कर्मचारी आहे, त्यांची आर्थिकरित्या पिळवणूक केल्या जात आहे.
आणि
अर्धा पगार त्यांना देतात, अर्धा पगार हे कर्मचारी आणि कंत्राटदार खातात.
हो, पण जर ते दोनशे तीनशे कर्मचारी आहेत तर ते एकट्या रोहन का बरं दिसतं jilhadhikari कार्यालयामध्ये? बाकीचे दोनशे तीनशे कुठे गेले?
सर, प्रत्येकाच्या काही ना काही समस्या असते, त्यांची मजबुरी असते. प्रत्येकजण समोर येऊन भांडू शकत नाही सर. पण मला असं वाटलं मी काहीतरी करू शकतो बा त्यासाठी, त्यामुळे मी हा मोठा प्रयत्न केला, हा पाऊल उचलला.
का बरं हे जे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त तुझे एकट्याचे आहे का? ते बाकी दोनशे तीनशेचे नाही आहे का?
आता तर असं खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना आजपर्यंत काही फरक पडलेला नाही. त्यांच्यावर कुठल्याही गोष्टीचा असर झालेला नाही. माझी चीड, माझा त्रास, माझी मेहनत बघूनही त्यांना काहीही फरक पडलेला नाही. तरी सुद्धा त्यांनी मला सोडून दिलं ना, मला एकटं पाडून दिलं ना.
आणि आणि jilhadhikari साहेबांचा आणि तुझा काय एक्सपिरियन्स आहे? त्यांचं नाव सांग पहिली गोष्ट.
जिल्हाधिकारी jilhadhikari साहेबांकडे गेलं विदाऊट कॅमेऱ्यानी, तर ते काय म्हणते, तू मुख्यमंत्र्याकडे जा, मंत्रालयामध्ये जा आणि तिथे जाऊन दाद माग म्हणते.
हा
असे विकास मीना यवतमाळचे जिल्हाधिकारी साहेब विदाऊट कॅमेऱ्यानी म्हणतात.
हा
मी त्यांच्यासमोर कॅमे हा विकास मीना, आणि मी त्यांच्यासमोर कॅमेरा घेऊन गेलो तर ते काहीच बोलत नाही.
विकास मीना. हा
असं जनतेने बघितलंच आहे ते व्हिडिओ, विकास मीना साहेब विकास मीना साहेबांचा, जिल्हाधिकारी साहेबांचा तोंडातून आवाज सुद्धा नाही काढत.
हा
हा प्रकार ते माझ्यासोबत करत आहे.
हा
आणि मी न्याय मागायला जाऊन राहिलो, प्राधिकरण विभागात गेलो, जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो, तर ते उडवाउडीचे उत्तर देतात मला, माझा अपमान करतात.
कसा अपमान केला तुझा आजपर्यंत? काय काय अपमान केला तुझा?
आतापर्यंत सर एकदा मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामध्ये गेलो होतो, तर तिथला जो उपकार्यकारी अभियंता आहे तो माझ्या अंगावर आला होता. मी म्हटलं तू काहीही केलं तरी भेट नाही म्हटलं मी या गोष्टीला. मग मी म्हणे पोलीस कंप्लेंट करतो म्हणे, तुला आंध्र करतो म्हणे.
हा.
हा प्रकार त्यांनी माझ्यासोबत केला. माझं कॉलर पकडलं होतं त्यांनी, उपकार्यकारी अभियंत्याने, जो लोकशाही दिनानिमित्त येत असतो.
हो का? काय नाव त्यांचं? त्यांचं नाव काय?
अं, त्यांचं नाव शेवळकर म्हणून आहे आडनाव. त्यांचा व्हिडिओ टाकला आहे मी
तर मी या निमित्त शेवळकर साहेबांना मी सांगू इच्छितो, शेवळकर साहेब, तो कवळा पोरगा आहे, तरुण पोरगा पाहून तुम्ही त्याच्या कॉलर पर्यंत गेलात. लक्षात ठेवा, किडे पडल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला, लक्षात ठेवा. आम्ही गांधीजींच्या बुद्धाच्या देशातले लोक हो, आम्ही कोणत्याही प्रकारचं मारहाण, दगडफेक, कोणत्याही प्रकारची हिंसा आम्ही समर्थन करत नाही. मात्र कारण नसताना आमच्या मुलांना जर तुम्ही हात लावला, लक्षात ठेवा, तो वरचा बघतोय, तुम्हाला किडे पडल्याशिवाय राहणार नाही.
आणि त्यांचा एक व्हिडिओ टाकला आहे मी शेवलकर साहेबांचा लोकशाही दिनानिमित्त कलेक्टर ऑफिसचा. तिथे लोकशाही दिन भरला होता.
हा हा
त्यांना मी बोलत आहो, त्यांनी उत्तर पण नाही देऊ शकत आहे. ते आहे शेवलकर साहेब, ते ऐकून राहिले चुपचाप, मान हलवून राहिले.
हा हा हा
हा, ते आहे शेवलकर साहेब. हा प्रकार मी सर्वांसमोर केला तरी कलेक्टर साहेबांना काही फरक पडला नाही लोकशाही दिनानिमित्त. त्यावेळेस अमोल येडगे साहेब होते.
हा हा
अमोल येडगे साहेबांचा टक्के व्हिडिओ मी टाकलेला आहे.
हे लोक लोकशाही दिन, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे सगळे दिवस ह्या नालायकांसाठी फक्त पैसे कमवण्यासाठीचे दिवस असतात.
हम्म.
त्यानिमित्त यांना विशेष असे कॉन्ट्रॅक्ट भेटतात.
हम्म.
दोनशे खुर्च्या आणायच्या, मग प्रत्येक खुर्चीत एक एक रुपया एक्स्ट्रा खायचा.
हम्म.
म्हणून हे लोक ते जयंत्या किंवा ते चांगले दिवस साजरे करतात.
हम्म.
अदरवाईज यांच्या यांना जर संविधान, यांना जर आपले महापुरुष कळाले असते तर सामान्य नागरिक आज मराठवाड्यातला, vidharbaतला शेतकरी पाच पाच हजार रुपयासाठी आत्महत्या करतोय.
हम्म.
यांना जर हे महापुरुष कळाले असते तर आज आपले शेतकरी vidharbaतले, मराठवाड्यातले मेले नसते.
हम्म, हम्म, हम्म. नाही पण अ, एक अनुभव चांगला आला मला, ह्या गोष्टी माहीत पडल्या का आपण काहीही केलं.
मला हा मला एक मला एक प्रश्न विचारायचा होता.
हा हा.
तू तुझ्यामध्ये एक तो किडा आहे तर त्यामुळे तू गोष्टी करून जातो तिथं, पण तुझ्या परिवाराचं, आई दादांचं किंवा बायकोचं किंवा मित्रमंडळीचं हे सगळं करून गेल्यावर पोलीस मग आपल्या आजूबाजूला फिरताय, आपल्या घरात येत आहे, घंट्या वाजवत आहे, उठ रे चल रे, हे बघून तुझे घरचे घाबरत नाहीये का?
हा. हम्म, हम्म.
बायको, आई, दादा, मित्रमंडळी?
घरचे आधी घाबरत होते पण आता नाही घाबरत. त्यांना समजलं याला काहीच नाही करू शकत म्हणून कोणी. <laughs> हा प्रकार झाला आहे. माझ्या पप्पांनी मला स्वतः म्हटलं, तुला हमेशा हमेशा पोलीस स्टेशनला बोलावतात ते, चल आज पाहूच आपण काय होते पोलीस स्टेशनला. तर मनोज केदारे पी आय साहेबांचा मी एक व्हिडिओ टाकला आहे शा- अवधूतवाडी पोलीस स्टेशनचा, बघितला असाल तुम्ही.
हा
तो काहीच बोलू शकत नाहीये.
नाही, मी नाही बघितलंय. ह्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक मला पाठवशील, ते शेवळकरचे आणि केदारे साहेबांची.
हा हा.
हा
हा, तर त्यांची आता बदली झाली इथनं, त्या पी आय साहेबांची.
बर.
तर अ, तेव्हा माझ्या पप्पांना असं वाटलं नाही बा याला काहीच नाही करू शकत पोलीस प्रशासन वगैरे, त्यामुळं त्यांना आता काही वाटत नाही या गोष्टीचं.
हा
त्यांना सवय पडून गेली आता. <laughs> आधी
नाही, पण केदारे साहेबांनी काय त्रास दिला तुला?
केदारे साहेबाचं असं म्हणणं होतं, जे कार्यकारी अभियंता आहे म्हणते महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे, ते माझ्या वरचे आहे म्हणे, सिनियर आहे म्हणे माझ्यावाले.
हा
मी त्यांना सरळ उत्तर दिलं, मी म्हटलं अनिल देशमुख सारखा जेव्हा काहीच नाही त्याला अंध्र करू शकते, तर तो कार्यकारी अभियंता तुमच्यासमोर काहीच नाही सर म्हटलं, मग तुमची पोस्ट काय, तुम्ही समजू शकता.
हा हा नाही नाही, ते तुला सांगायचं होतं, ते तुम्ही एकमेकांनी बघून घ्या. तुम्ही तुम्ही त्याला सलाम ठोकायचा का त्यांनी तुम्हाला सलाम ठोकायचा, हा तुमचा प्रश्न आहे.
हम्म.
मी जनता आहे आणि मी या देशाचा मालक आहे.
हम्म.
मी तुम्हाला दोघांना पगार देतो, मी नाही तुम्हाला सलाम ठोकणार. तुम्ही माझ्याशी आदबीने वागायची.
नाही, तिथे माझ्या एक गोष्ट लक्षात आली का मला टॉर्चर करण्यासाठी बहुतेक यांना पैसा दिला गेला, यांना विकत घेतल्या गेलं. हा प्रकार त्यांनी माझ्यासोबत पोलीस स्टेशनला केला आहे. सरळ सरळ मी व्हिडिओ ठेवले.
नाही, कारण ही जी सगळी सरकारी कर्मचाऱ्यांची लॉबी ना, यांना माहिती आहे आज तो दांडा तुझ्याकडे जात्याचा दांडा, तर थोड्या वेळाने तो माझ्याकडे पण येणार, थोड्या वेळाने तो त्याच्याकडे पण येणार.
हम्म, हम्म,
म्हणून इन सच केसेस ते लोक काय करतात, सगळे एकत्र येतात आणि एकमेकांना सावरायचा प्रयत्न करतात, एकमेकांना ते डिपेंड करतात.
हम्म, हम्म, हम्म.
ते जनतेच्या बाजूने कधीच नसता, ते नेहमी एकमेकांच्या बाजूने असतात, हे लक्षात ठेव, कधीच जनतेच्या बाजूने नसतात.
कधीच नसतं. हम्म. हे सर्व एकाच माडीचे मणी आहे.
<laughs> तर दुसरं मला तुला हे विचारायचं होतं रोहन, अं, अं, सध्या मग तुझी परिस्थिती काय, आर्थिक परिस्थिती काय, तू काय काम करतो, काय चाललंय घरचं?
हा प्रकार चांगल्या लक्षात आला आता माझ्यावाल्या. आर्थिक परिस्थिती आता तेवढी खराब नाही, कारण का माझ्याकडे काही सेव्हिंग्स आहे. मी ठरवून ठेवलं होतं आज ना उद्याला आपल्याला हे काम तर करायचंच आहे बा, त्यामुळे मी सेव्हिंग्स करून ठेवली. आता त्या सेव्हिंगच्या भरोश्यावर मी ठरवलं आहे का पुढे जायचं.
अच्छा, म्हणजे तू खिला पिला की जसं बकऱ्याला मारता तसं तू पहिले सेव्हिंग केली आणि मग आता निर्वाणीचा इशारा दिलेला आहे की आता मी तुमच्याशी पक्का लढणार.
हा हा. बस बस. तीन वर्षापासून प्लॅनिंग मध्ये होतो मी यावाल्या, की नाही यांना सोडायचंच नाही आपण, यांना चांगला धडा शिकवायचा.
<laughs> बर बर. नाही, पण तुझ्या या स्वभावामुळं आता तुला कुठंच नोकरी मिळणार नाहीये.
हम्म,
not only government sector पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण तुझ्यासारखे nirbhay nirbhid कर्मचारी लोकांना नको असतात. लोकांना कर्मचारी कसे असतात, हवे असतात? ते मेंढ्या जशा एका लाईनीमध्ये, पहिली मेंढी जशी चालते ना, बाकीच्या सगळ्या मेंढ्या तिला फॉलो करतात, तसे फॉलो करणारे मेंढ्या लागत असतात या सगळ्या एम्प्लॉयर्सला.
हम्म.
तर आता तुला प्रायव्हेट जॉब पण मिळणं मुश्किल आहे.
सोपं सोपं उदाहरण, माझ्याकडे सोपं उदाहरण आहे याचं. त्यांना बैल पाहिजे असते, गुलाम पाहिजे असते.
करेक्ट करेक्ट करेक्ट. पण मग पुढं काय करशील?
आणि पुढं मार्ग निघणार ना, हजार मार्ग निघते. जर ज्यांना काही करायचं असते ना त्यासाठी हजार मार्ग असते, निघणार काही ना काही. मी बाबासाहेबाच्या विचारांनी चालणारा व्यक्ती आहे. त्या काळात तर काहीच नव्हतं बाबासाहेबांसाठी, तरी बाबासाहेबांनी एवढं सगळं करून ठेवलं.
क्या बात,
आता तर माझ्याकडे खूप साऱ्या फॅसिलिटी सुविधा आहे, मी काही करू शकतो, मी हार थोडी मानणार आहे.
हो हो, क्या बात क्या बात. अं, मित्रांनो, मी सांगू इच्छितो, माझ्या स्वतःच्या छोटासा चॅनल आहे माझा, पण त्या चॅनलवर रोहनचे दोन तीन व्हिडिओ टाकले मी, ते वीस पंचवीस तीस हजाराच्या याच्यामध्ये गेले आणि खूप लोकांच्या कमेंट्स होत्या. आणि त्या दिवसापासून मी रोहनला सापडत होतो. मध्येच भावे सरांबरोबर मी रोज असतो, भावे सरांचा सहकारी मी रोहन नाशिकमध्ये. तो जो वोकार्ड हॉस्पिटलचा नंगा व्हायचा व्हिडिओ होता तो मी शूट केलेला होता आणि त्या ती पहिली केस माझ्यावर आणि भावे सरांवर झाली होती. तर रोहनच्या रोहनसाठी खूप लोकांनी कमेंट केलं होतं, खूप लोकांनी तो व्हिडिओ शेअर केला होता. पण माझा सगळ्या जनतेला एवढंच सांगणं आहे की ते तुमच्या कमेंट्सनी, तुमच्या शेअरिंगनी ठीक आहे, थोडस नॉलेज वाढतं. रोहनला बघून कदाचित अजून एक तिसरा रोहन जन्माला येईल, चौथा रोहन जन्माला येईल, पण तुमच्यावर वेळ येण्याची वाट बघू नका. कमीत कमी असे जे तरुण जे आहे आता महाराष्ट्रामध्ये जे लढताय, साध्या साध्या एकदम साधे साधं त्यांचं डिमांड्स असतात की, आणि हक्क असतो बरं का तो, त्याच्यासाठी हे लोक लढताय, कमीत कमी यांच्या पाठीशी उभे राहा, त्याच्या जवळ जाऊन उभं राहा, बस एवढंच माझं म्हणणं आहे. रोहन, तुझं काय म्हणणं आहे?
माझं एवढं म्हणणं आहे का आपले जे थोर पुरुष महापुरुष होऊन गेले त्यांच्या विचाराने तुम्ही चालायला पाहिजे सर्वांना. हा माझा एक उद्देश आहे. जसं मला रात्रभर यांचे विचार झोपू देत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती <laughs> शिवाजी महाराज यांचे विचार मला झोपू देत नाही. जोपर्यंत माझं काम होत नाही ना तोपर्यंत मला झोप लागत नाही.
हा हा आणि तू आता इतका फेमस झालेला आहे, मी बघितलं यवतमाळच्या काही नागरिकांनी तुला बोलून घेतलं होतं की बाबा तू आमच्या इथं लाईव्ह कर, तिथल्या नागरिक समस्या ज्या असतील त्याचं लाईव्ह कर, असा पण एक व्हिडिओ तू टाकलेला आहे.
हम्म. हम्म. हो हो हो. तर त्यांना खूप आनंद झाला.
मग आता
मी गेलो तेव्हा त्यांना खूप आनंद झाला तिथे.
हा हा तू मला हा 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 तू आपलं काल जे फोनवर बोलणं आलं होतं तेव्हा तू एक इन्सिडेंट सांगत होता की तू कोणत्या तरी दुकानात गेला, मग एक पोलीस तुझ्या बाजूला होता, दुसरा तुझ्या मित्राच्या बाजूला होता, दोन गेटवर होता.
हा हा हो.
तो इन्सिडेंट सांग, तो इन्सिडेंट सांग.
ते काय झालं, आम्ही दुकानात गेलो होतो अंडा राईस खाण्याकरता.
हे पाणी दे ना. हा हो
माझा मित्र आणि मी बसून होतो. तर त्याच्या बाजूला एक पोलीसवाला येऊन बसला आणि माझ्या बाजूला एक पोलीसवाला येऊन बसला.
हो
आमचं अंडा राईस खाऊन झालं आणि त्यांचा जो प्रकार प्रकार होता, प्रकरण होतं, ते त्यांनी माझ्यासमोर ठेवलं की नाही बा हा व्हिडिओ डिलीट करून दे. ठीक आहे म्हटलं, कोण साहेब आहे म्हटलं.
कोणता व्हिडिओ डिलीट करायचा?
हा,
कोणता व्हिडिओ डिलीट करायचा?
ते सगळेच व्हिडिओ आले त्यामध्ये, ते सगळेच व्हिडिओ डिलीट करायचे.
हो का?
हा, असा त्यांचा प्रकार होता.
हा हा म्हणजे jilhadhikari आले.
हा हो माझे. आणि त्यानंतर मी म्हटलं कोणता साहेब आहे तुमचा, मी त्यांना भेटतो बा, चला शहर पोलीस स्टेशनला डायरेक्ट चला. सोबत गेलो मग मी त्यांच्या.
हा
मग त्याच्यानंतर माझ्या मित्र मित्राचा मोबाईल हिसकला, माझा मोबाईल हिसकला तिथे.
हा हा
त्यांनी खूप प्रयत्न केले, तरी सुद्धा मी काही हार मानली नाही तिथे.
हा हा
मग अखेरीला त्यांनी सोडून दिलं.
मला तुझं कौतुक आहे याच्यासाठी करायचंय अजून एक, की एवढी इंटेन्स परिस्थिती होऊन जाते तिथं, पोलीस असतात, ते सगळे सरकारी आपले नोकर असतात सगळे, तर ते सगळे चारी बाजूने प्रेशराईज करता करत असतात आणि तू एक किरकोळ तीस चाळीस पन्नास किलोचा तुझ्या चारी बाजूने ते तुला घेरून असता.
हम्म, हम्म,
अशा परिस्थितीत सुद्धा तुझी लँग्वेज जी आहे ती एकदम शांत संयमी असते. तू तुझ्या तोंडामध्ये अजिबात अपशब्द काढत नाही.
हम्म.
मला याच्यासाठी तुझं कौतुक करायचं. आणि कौतुक तुझा तो मित्र जो असतो नेहमी तुझ्या बरोबर, जो हे सगळं रेकॉर्ड करत असतो, त्याला पण सॅल्यूट आहे, कारण तो nirbhidपणे तो थांबत नाही.
हा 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 हा
पोलीस आले, काय झालं काय झालं तरी तो थांबत नाही, त्याचं रेकॉर्डिंग कंटिन्युअस चालू राहतं.
हा हो, कंटिन्यू.
तर त्याचं पण कौतुक, त्याचं नाव काय ते पण सांग, त्याचं कौतुक पण कर, आणि ती सगळी परिस्थिती मला थोडं वर्णन करून सांग.
आता कालचीच परिस्थिती आहे, जे पोलीस स्टेशनला प्रकार होता, सर्व सिव्हिलवर होते ते, मोबाईल हिसकून राहिले होते. म्हणून माझा मित्र व्हिडिओ काढणं बंद नाही करत होता. त्यांच्या म्हणण्यानुसारही व्हिडिओ काढणं बंद नाही केलं त्याने.
हा प्रकार माझ्या मित्राचा चालूच होता.
हा.
त्यांनी आखरीपर्यंत व्हिडिओ शूट केला तिथे. हा प्रकार झाला, पण त्यांचं म्हणणं काय होतं, आता हा जो व्हिडिओ काढला बा, हा व्हिडिओ तुम्ही डिलीट करा, असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे म्हटलं, काही हरकत पण नाही.
हम्म.
आणि त्यांचं म्हणणं होतं का आम्ही तुम्हाला कॉपरेट करतो, आम्ही तुम्हाला त्रास होऊ देणार देणार नाही बा कोणत्याही गोष्टीचा, आम्ही सहमत आहोत तुमच्या सर्व गोष्टीपासून, तुम्ही जे करताय ते चांगलंच आहे.
हम्म.
नंतर ते बरोबर धारेवर आले ना, त्यांच्यासोबत माझी जी वागणूक होती तिथे, त्यामुळे ते चांगल्या धारेवर आले तिथे.
हम्म.
अं, त्यानंतर मग त्यांनी आम्हाला त्रास देणं बंद केलं.
नाही नाही, काही नाही, ते फक्त त्यांचे ते फक्त त्यांचे दाखवायचे दात राहता.
हा हा.
आता इथं नाशिकमध्ये nirbhay महाराष्ट्र पार्टीवर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर इतक्या मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार चालू आहे.
हम्म,
कमीत कमी दहा ते बारा केसेस झाल्या, एकही केस खरी नाही.
हम्म,
हो, काही लोकांनी घाणेरड्या कमेंट केलेल्या आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्याचे पाठराखण करत नाही, पण त्या कमेंटला एक विशेष अशी शिक्षा आहे ना, ती शिक्षा त्यांनी द्यावी, काही अडचण नाही.
हम्म,
पण पोलीस स्टेशनमध्ये त्यांना मारहाण झाली, सेंट्रल जेलला त्यांना मारहाण झाली, पोलीस स्टेशनच्या पी आय सेंट्रल जेलमध्ये जाऊन मारहाण करता, अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत.
हम्म, हम्म,
तर यांचे दाखवण्याचे दात वेगळे असता, प्रत्यक्षात वेगळे असता, यांच्यावर विश्वास ठेवताच येत नाही. कारण यांच्या हातात ती सरकारी वही आणि तो सरकारी पेन आहे ना, ज्याच्यावर त्यांना अथॉरिटी दिलेली आहे की बाबा तू लिही, काही पण लिही.
हम्म,
पण ठीक आहे, कायदा आहे, आपण कायद्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. आणि आता तर आपल्याच vidharbaचे सरन्यायाधीश आहेत गवई सर, तर त्यांच्याकडनं तर खूप आशा आहे की ते कमीत कमी रिटायरमेंट होऊस तर काहीतरी असं करून जातील की कमीत कमी हे ध्यानावर येतील.
हम्म, हम्म. नाही नेमकं
अजून काय सांगायचंय?
नाही नेमकं आता मला एवढंच म्हणायचं होतं, जनता बोलत नाही आहे, त्यामुळे सरकारी अधिकारी, कर्मचारी, राजकारणी लोक त्याचा फायदा उचलत आहे.
हो
जर जनता रस्त्यावर आली तर हे लोक काहीच नाही करू शकत.
हो,
जनतेच्या लाचारीचा, मजबुरीचा हे फायदा उचलून राहिले आहे.
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
एकजूट.
कलेक्टरच्या दालनामध्ये आपण जेव्हा जातो तर कलेक्टर त्या गरीब माणसाला धाकदपट करतो. ऑफिसच्या आतमध्ये त्याला जेव्हा एकट्याला बोलावला जातो, त्याला बसू सुद्धा देत नाही.
हो
हा प्रकार करते कलेक्टर. आणि त्याला उभं ठेवतो तिथे, बोलायला लावतो.
हो
जर आवाज निघत नाही, कलेक्टर समोर सर्वसामान्य नागरिकाचा आवाज निघतच नाही सहसा, तो बिचारा भीत असतो मनातून. पण त्याच्या तोंडातून आवाज नाही निघत, तो काय प्रकार करतो, जोरात बोलणं तुला बोलता नाहीत का, या प्रकारे त्याची वागणूक त्याला देतो.
हो.
पण तो हा विचार नाही करतो, गरीब आहे बा, तो मजबूर आहे, लाचार आहे, त्याला त्याचं काहीही घेणं देणं नसते. आणि कितीतरी तक्रारीवर तक्रार तो व्यक्ती करत राहतो, त्याचं आयुष्य निघून जाते, तरी त्या तक्रारीवर त्याची काही निकाली येत नाही, त्याच्यावर काही निकाली लागत नाही बा. हा प्रकार अ, प्रशासन करून राहिला आहे. आयुष्य निघून जाते तरी व्यक्तीला न्याय मिळत नाही. हा प्रकारची अवस्था झालेली आहे अ, या डिपार्टमेंटची, सिस्टीमची.
अं, व्यवस्था सिस्टीमची खराबच आहे, त्यात शंका नाही, पण त्या सिस्टीमला खराब असण्याचं कारण खरं तर आपणच आहोत रोहन.
आपणच आहोत.
तू, मी आणि हे आजूबाजूची सगळी जनता आहे ना, हेच आहे. अं, जनता म्हणजे त्यात तू आला, मी आला, आपण सगळेच आलो.
हा.
अं, आपण कुठेतरी त्या मालकी थाटात राहत नाही, आपण कुठेतरी त्या बॉसच्या भूमिकेत राहत नाही.
हम्म.
त्यामुळं हे जे आपले नोकर आहेत, हे जे आपले सेवक आहेत, हे अशा प्रकारे वागतायत.
हम्म.
त्यामुळं blaming others is quite easy other than blaming our self.
हम्म.
तर आपण आधी स्वतः जागृत होणं गरजेचं आहे. जनतेने जनतेने अं, जात पात, धर्म, भाषा, प्रांत याच्या पलीकडे येऊन फक्त भारताचे, महाराष्ट्राचे नागरिक म्हणून जर एकत्र आलो तर ह्या नालायकांना अं, नीट करण्याला करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही.
हम्म. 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 मी तोच प्रयत्न करतो की जनता एकत्र येणार कशी, हे पॉसिबल कसं होणार, याचे प्रयत्न माझे चालू आहे, पण ते शक्यच नाही होत आहे ना.
नाही होईल, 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 होईल. कदाचित तुझ्या जन्म तुझ्या तुझ्या जगण्यामध्ये नाही होणार, कदाचित माझ्या जगण्यामध्ये नाही होणार, पुढच्या पन्नास वर्षानंतर होईल, शंभर वर्षानंतर होईल, पण होईल, नक्की होईल.
हम्म. हम्म.
हे तू फक्त आज बीज रोपण करतोय.
हम्म.
तुझ्यासारखे जे तरुण मुलं आहे, तू नानासाहेब कोळेकरला बघितलंयस का ठाण्याच्या, अं, वसई विरारच्या?
हम्म. नाही नाही नाही.
तर त्याला नक्की सर्च कर फेसबुकवर, एकदम जबरदस्त पोरगा आहे.
हम्म.
तर तुमच्यासारखे जे तरुण आहात ना तुम्ही, तुम्ही इथे बीज टाकताय आणि बघ यातला चांगले झाडं येतील मोठे मोठे, आणि चांगले फळं पण लागतील आणि चांगले फुलं पण लागतील पुढे भविष्यात, नक्की लागतील.
हम्म. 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 धन्यवाद.
अं, तर आता आपण हा बोल बोल बोल.
आता माझं कसं होतं, मला मोबाईल वगैरे तेवढा समजत नाही. आधी मी पत्रव्यवहार करायचो, मी प्लॅटफॉर्म नव्हता मला समोर यायला, तर इंस्टाग्रामच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म मिळाला मला, माझ्या मित्रांनी सपोर्ट केला मला, त्यामुळे मी आज जनतेपुढं माझ्या समस्या किंवा जनतेची समस्या मांडू शकत आहो.
हा हो हो हो
सर्वप्रथम तर मी माझ्या मित्राला धन्यवाद देतो, त्याच्यामुळं मला एक प्लॅटफॉर्म मिळालं.
हो खरंय खरंय खरंय. अ, माझी इच्छा आहे त्याला दोन मिनिटं स्क्रीनवर आण.
हम्म.
नमस्कार.
हा मित्रांनो, हा मुद्दामून आहे ना, याने आता केस सुट्टे ठेवले कारण त्याला माहिती आहे माझ्याकडे काही नाही, मुद्दाम हा मला एवढे मोठे मोठे केस दाखवतोय. तर हा तो मित्र आहे अं, रोहनचा, जो नेहमी nirbhid निर्भयपणे रोहन बरोबर एकदम हिमतीने उभा असतो. तर मला तुला विचारायचं आहे की तू का कॅमेऱ्यावर येत नाही आणि तू कधी घाबरलाय का हे सगळं हा करतो तेव्हा बघून?
अ, नाही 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 ॲक्च्युली आता जे इन्सिडन्स झाला आहे लेटेस्ट, तेव्हा त्यांनी मला अ, धक्का दिला होता.
माझ्याकडनं मोबाईल हिसकला आणि धक्का दिला.
ओके.
नंतर मी जेव्हा डी एस पी साहेबांसमोर उभा राहिलो,
त्यांनी म्हणजे कोणी? त्यांनी म्हणजे कोणी?
अ, त्यांचे क कार्यकर्ता होते तिथे, म्हणजे त्यांच्या पोलीस प्रशासन, हां, कर्मचारी होते.
पोलीस प्रशासनाचे कर्मचारी.
तर मी हां, शिपुर्ड्या.
कर्मचारी, नोकरड्या, शिपुरड्या.
तर त्यांनी अ, त्यांनी मला धक्का दिला मागून. मग मी अंदर गेल्यावर ती गोष्ट काढली आधी की म्हटलं हे व्यवहार बरोबर नव्हता. आता जो तुम्ही व्यवहार करता तो ठीक आहे, पण तुम्ही मोबाईल हिसकल्यानंतर धक्का देऊन असे आम्हाला अंदर ढकलताय जसं की आम्ही अ, जेलमध्ये टाकत आहे तुम्ही किंवा आम्ही कोणता तरी क्राईम करून आलेलो आहे, असं तुम्ही व्यवहार केला.
हम्म.
म्हटलं ते ते बिलकुल व्यवस्थित नाही वाटलं.
हो.
म्हटलं मी तिथे बोललेलो तेवढं, म्हणजे हे तुमचं चुकी चुकीचं आहे असं.
Great great great, all the best तुम्हाला दोघांना. आणि आता आपण हे हा व्हिडिओ टॉक आपण संपवूया. फक्त जाता जाता एवढंच सांगू इच्छितो की आता माझ्या बॅकग्राऊंडला तुम्हाला कोणाचे महापुरुषांचे फोटो दिसत नसतील, कारण माझ्या घरात ते नाहीच आहे. कारण त्यांचे गुण भिंतीवर नसतात चिपकून ठेवायचे, त्यांचे गुण आत्मसात करायचे असतात, ते तुमच्यात अंगीकृत करायचे असतात. तर माझ्यामध्ये जर मी छत्रपतींना, माझ्यामध्ये मी बाबासाहेब आंबेडकरांना, माझ्यामध्ये मी गाडगेबाबांना, माझ्यामध्ये मी महात्मा फुलेंना आणि कित्येक असे महापुरुष आहे जे महाराष्ट्राच्या थोरभूमीला लाभलेले, माझ्यामध्ये मी संत तुकारामांना नाही आणू शकलो, तर मला ते भिंतीवर त्यांना लटकून त्यांच्या तोंडाकडे बघण्याची पण माझी लायकी नाहीये. तर त्यामुळं सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की हे महापुरुष अंगीकृत करा, त्यांना भिंतीवर शोभेचं एक शोपीस म्हणून ठेवू नका. आणि रोहनला आणि रोहनच्या मित्राला खूप खूप सल्यूट आहे, खूप खूप जिंदाबाद आहे. आणि असंच nirbhayपणे nirbhay nirbhidपणे काम करत राहा, आम्ही तुमच्या सोबतच आहोत आणि लढते राहो.
हम्म. धन्यवाद सर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलो, वंदे मातरम, bye bye.
Vande Mataram sir. Bye bye.